हे आहे NDTV आणि आपण पाहत आहात NDTV Marathi.
नीती आयोगाच्या बैठकीत 5 मिनिटं बोलू दिल्यामुळे ममता बॅनर्जी बैठकीतून बाहेर, निधी मागितल्यानंतर माईक बंद केल्याचाही आरोप. महायुतीतील नेत्यांच्या आज दिल्लीत मॅरेथॉन बैठका, शिंदे फडणवीस पवारांची शहांसोबत बैठक, जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरणार असल्याचीही माहिती. सुप्रीम कोर्टाने दंगली प्रकरणी तडीपार केलेला माणूस देशाचा गृहमंत्री, भ्रष्टाचाराचे म्होरके म्हणत अमित शहांनी केलेल्या टीकेला शरद पवारांचं उत्तर. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर लाडकी बहीण योजना आणली, तिजोरीत पैसे नसताना योजना का आणली, शरद पवारांचा सरकारला सवाल. महाराष्ट्रावर 8 लाख कोटींचं कर्ज, नीती आयोगाच्या बैठकीत चर्चा करणार का, संजय राऊतांचा सवाल. आमदार विकत घेण्यासाठी 3 ते 4 हजार कोटींचा खर्च केल्याचाही आरोप. शिवसेना आमदार अपात्रता प्रकरण सुनावणी पुन्हा लांबणीवर, 30 जुलैची सुनावणी 3 सप्टेंबरला होणार. मराठा आंदोलकांची झळ आता पवारांपर्यंत, पवारांनी मराठा आरक्षणावरची भूमिका स्पष्ट करावी, भेटायला गेलेल्या आंदोलकांची हॉटेलमध्येच घोषणाबाजी. कोल्हापुरात पुन्हा पावसाचा जोर, राधानगरी धरणाच्या 4 दरवाजांमधून विसर्ग सुरू, पंचगंगा नदीची पातळी 47 फुटांवर, एनडीआरएफच्या पथकाकडून स्थलांतर सुरू, मुख्यमंत्र्यांचे प्रशासनाला ऑन फील्ड राहण्याचे आदेश. सांगलीत मुसळधार पावसामुळे पूरस्थिती, कृष्णा नदीची पाणी पातळी 40 फुटांच्या जवळ, खबरदारीसाठी लष्कराची एक तुकडी तैनात, 4 तालुक्यातील शाळांनाही सुट्टी. विधानसभा निवडणुकीपूर्वी अजित पवारांना आणखी एक धक्का बसलेला आहे, कारण परभणीचे राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते बाबाजानी दुर्राणी यांनी अखेर शरद पवार गटात जाण्याचा निर्णय घेतलेला आहे. थोड्याच वेळात त्यांचा पक्षप्रवेश होणार आहे. त्यांच्याशीच बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी मोहसिन शेख यांनी, आपण पाहूयात.
बाबा दुराणी यांनी काल रात्री शरद पवारांची भेट घेतली होती, आज पुन्हा देखील भेट झालेली आहे. आपल्यासोबत स्वतः दुराणी साहेब आहेत. दुराणी साहेब, रात्री भेट झाली, आज पुन्हा सकाळी भेट झाली, काय चर्चा झाली?
चर्चा सकारात्मक झाली आणि आज राष्ट्रवादी congress भवन औरंगाबाद या ठिकाणी माझ्या अधिकृतरित्या साहेबाच्या उपस्थितीमध्ये प्रवेश होणार आहे आणि पवार साहेबाच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी congress पक्ष महाराष्ट्रभर मजबूत करण्याचं काम भविष्यामध्ये मी निश्चितपणे करेन.
बरं, पक्ष प्रवेश कसा होणार आहे, काय ठरलंय, कधी होणार?
नाही, पक्षप्रवेश कोणत्याही कंडिशनवर नाही, एक वैचारिक दृष्टीने की आज काम करीत असताना धर्मनिरपेक्ष विचाराने, फुले शाहू आंबेडकर हे विचाराने काम करण्याची आवश्यकता आहे. आणि देशात आणि राज्यात, सबंध देशामध्ये भारतीय जनता पक्षाबरोबर मुस्लिम समाज त्या ठिकाणी सूट होत नाही. जे बी पक्ष भारतीय जनता पक्षाच्या बरोबर राहील त्या ठिकाणी मुस्लिम, दलित आणि धर्मनिरपेक्ष जे मतदार आहे त्या ठिकाणी मतदान करण्यासाठी त्या ठिकाणी तयार होत नाही. अशा परिस्थितीमध्ये राष्ट्रवादी congress पक्ष अजित पवार गटामध्ये काम करणं आणि रिझल्ट देणं हे फार अवघड आहे.
काय नेमक्या अडचणी होत्या असं तुम्हाला वाटतं सगळे?
नाही, अडचणी काय नाही. कालच्या लोकसभेमध्ये आम्ही चित्र बघितलं की लोकांची मानसिकता आणि लोकांचं मनामध्येच असं आहे की आपण राष्ट्रवादी congress पक्ष अजित पवार गट असेल का मोठे साहेबाचा राष्ट्रवादी congress पक्ष असो, आपण फुले शाहू आंबेडकर विचार ज्यावेळेस आपण मांडतो त्यावेळेस आपण धर्मनिरपेक्ष बाजू न सोडता आपण समविचारी पक्षाबरोबर मतदान केला पाहिजे. आणि मतदाराचा सुद्धा कौल असा असते की धर्मनिरपेक्ष आपण त्या ठिकाणी समविचारी पक्षाबरोबर राहूनच आपण मतदान केला पाहिजे.
बरं, असंही बोललं जातं की विधान परिषदेच्या जागेवर तुम्हाला उमेदवारी दिली नाही म्हणून तुम्ही नाराज आहात.
नाही नाही, अजिबात नाही. मी विधान परिषदेसाठी इच्छुक बी नव्हतो आणि मी माझी इच्छा पण नाही विधान परिषदेवर जाण्याची. मी विधानसभा लढणार आहेत, विधानसभा लढण्यासाठी मी इच्छुक होतो. जर साहेबांनी उमेदवारी दिली किंवा नाही दिली किंवा मिळाली किंवा नाही मिळाली, पण एका माणसाचे वैयक्तिक स्वार्थापोटी मी राजकारण कधी केलं नाही आणि करणार बी नाही. पण माझा समाज, माझे मतदार, माझे लोकच समजा माझ्यासोबत नाही तर मला राजकारण करून उपयोग काय?
शेवटचा प्रश्न, अखेर ठरलंय आता पवारांसोबतच राहायचं?
नाही, मी 80पासून पवार साहेबासोबत आहे. महाराष्ट्रामध्ये फक्त 4 नगरपालिका मराठवाड्याचे यस काँग्रेसचे होते. 80ला मी यस काँग्रेसचे आमदार निवडून आणले. आम्ही 85ला पाथरीमधून यस काँग्रेसचे आमदार निवडून आणला. आता सगळं आमच्या परभणी जिल्ह्यामध्ये पाथरी मतदारसंघ हे पवार साहेबाला मानणार आहे, पवार साहेबाच्या विचारसरणीचा मतदारसंघ आहे आणि पवार साहेबाच्या नेतृत्वाखाली काम करण्याची संधी मिळाली हे माझा आनंद आहे.
नक्कीच हे होते बाबा दुर्राणी आणि त्यांनी स्पष्ट केलंय आता की शरद पवारांसोबत जाणार आहे आणि लवकरच माझा पक्षप्रवेश होणार आहे.
नीती आयोगाच्या बैठकीतून ममता बॅनर्जी बाहेर आल्या. ममता बॅनर्जींना 5 मिनिटेच बोलू दिल्याचा आरोप करण्यात आलेला आहे. निधी मागितल्यानंतर माईक बंद केल्याचा ममतांचा आरोप आहे. पश्चिम बंगालला अपमानास्पद वागणूक दिल्याचं ममता बॅनर्जींनी सांगितलेलं आहे. सरकार विरोधकांशी भेदभाव करतं ममता बॅनर्जींनी असा गंभीर आरोप केलेला आहे.
कोई लोगों ने कोई 20 मिनट बोला, कोई 15 मिनट बोला, कोई 10 मिनट बोला।
ठीक आहे. से मैं अकेला आया, लेकिन तब भी मेरे को 5 मिनट में स्टॉप कर दिया. This is insultation. I will not. अरे दीदी, नीचे।
नीती आयोगाच्या बैठकीवरून खासदार संजय राऊतांनी मोदी, शाह आणि शिंदे सरकारवर निशाणा साधलेला आहे. महाराष्ट्रावर 8 लाख कोटींचं कर्ज, हे कर्ज का झालं आणि कोणी केलं याचं उत्तर राज्यकर्त्यांनी द्यावं असं राऊत म्हणाले. नीती आयोगानं मुख्यमंत्र्यांना विचारावं की हे पैसे कुठून आणणार असा सवाल राऊतांनी केलाय. निवडणुका जिंकण्यासाठी सरकारी तिजोरीचा वापर होत असल्याचा आरोपही त्यांनी यावेळी केलेला आहे.
महाराष्ट्रावरती 8 लाख कोटीचं कर्ज आहे. 8 लाख कोटीचं कर्ज घेऊन या राज्याचे अर्थमंत्री, मुख्यमंत्री नीती आयोगापुढे जाणार. हे कर्ज का झालं आणि कोणी केलं याचं उत्तर आजच्या राज्यकर्त्यांकडे नाही. कर्जाचा डोंगर असताना फक्त निवडणुका जिंकण्यासाठी घोषणा करतायत, अनेक घोषणा करतायत. नीती आयोग जर नीतिमान असेल तर ते मुख्यमंत्र्यांना विचारतील, हे पैसे तुम्ही कुठून आणणार? निवडणुका जिंकण्यासाठी सरकारी तिजोरीचा वापर ज्या पद्धतीनं होतो आहे, गेल्या 2.5 वर्षामध्ये आणि त्याच्या आधी आमदार आणि खासदार विकत घेण्यासाठी आमची शिवसेना त्यातून नगरसेवकांपासून अनेक पदाधिकारी विकत घेण्यापर्यंत एकनाथ शिंदे यांच्या पक्षानं, त्यांच्या गटानं किमान 3 ते 4 हजार कोटी रुपये खर्च केले.
उद्धव ठाकरे यांचा आज 65वा वाढदिवस आहे. त्यानिमित्ताने मातोश्री बाहेर फुलांची सजावट केली असून महाराष्ट्रभरातून शिवसैनिक मातोश्रीवर जमलेले आहेत आणि त्यांनी आपल्या लाडक्या नेत्याला शुभेच्छा दिलेल्या आहेत. सोबतच कावड यात्रात पायी चालत काही कार्यकर्ते मातोश्रीवर दाखल झालेले आहेत. उद्धव ठाकरेंना कावड भेटवस्तू देण्यात आलेली आहे. दुसरीकडे नाशिक, बंगळुरूवरून शिवसैनिक मातोश्रीवर आलेले आहेत आणि उद्धव ठाकरे पुन्हा मुख्यमंत्री व्हावेत अशी इच्छा कार्यकर्त्यांनी यावेळी व्यक्त केलेली आहे. उद्धव ठाकरेंनी या शिवसैनिकांचा मान राखत मातोश्री बाहेर येऊन शुभेच्छांचा स्वीकार केला आणि त्यांना सेल्फी देखील काढू दिलेला आहे. उद्धव ठाकरेंचा आज 65वा वाढदिवस आहे. या निमित्ताने राज्यभरातून कार्यकर्ते मातोश्रीवर दाखल झालेले आहेत. मातोश्रीवर फुलांची आकर्षक अशी सजावट देखील करण्यात आलेली आहे. कार्यकर्त्यांनी नेमक्या काय प्रतिक्रिया दिलेल्या आहेत आपण पाहूयात.
हर तालुका प्रमुख मला ठाण्यापर्यंत सहकार्य करत गेले. आपले 108 नंबरचे शाखा प्रमुख आपले शैलेश भाऊ पवार यांनी सुद्धा खूप सहकार्य केलं. आणि उद्धव साहेबाला आम्ही एकच सांगून इच्छितो की आपली भरभराटी हो, आपल्या पक्षाची भरभराटी हो आणि आपलं आयुष्य सुखा समाधानाने जावो. पक्षासाठी, कार्यकर्त्यांसाठी मी खूप खूप उद्धव साहेबाला शुभेच्छा देण्यासाठी इथं दरवर्षी येत असतो.
कुशावर्तावरनं पूजा करून तिकडनं त्र्यंबकेश्वरनं पाणी भरली गेलं आणि तिकडनं मग चप्पल बिना चप्पलचे हे आणि मी चप्पल घालून आलो. तर आम्ही इथपर्यंत आलोच. ठिकठिकाणी आम्हाला सहकार्य केलं लोकांनी खूपसं आणि उद्धव साहेबांचं आरोग्य चांगलं राहावं आणि पंतप्रधानपर्यंत ते जावं हीच आमची अपेक्षा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
उद्धव ठाकरे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी आलेल्या एका शिवसैनिकाने सोयाबीनची माळ दिलेली आहे. त्यावेळी सोयाबीनचे दर आणि कापसाचे दर याबाबत उद्धव ठाकरेंसमोर सरकारवर टीका देखील केलेली आहे. यावेळी सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकरी जागा दाखवेल असा इशारा सुद्धा या शिवसैनिकाने दिलेला आहे. यावेळी उद्धव ठाकरे यांनी या शिवसैनिकांचे सर्व मनोगत ऐकून घेतलेले आहेत.
उद्धव साहेब महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते, सोयाबीनला 8,000 रुपये क्विंटल भाव होता. आता मिंदे ना फडणवीस सरकार आहे, 4,200 रुपये क्विंटल भाव आहे. सोयाबीनचा उत्पादन खर्च सुद्धा निघत नाही. कोरोना काळात साहेबांना राज्य चालवलं. महाराष्ट्र शासनाच्या तिजोरीत 1 रुपया नसताना शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली. कापसाला 12,000 ते 14,000 रुपये क्विंटल भाव दिला. आता फक्त 7,000 रुपये क्विंटल भाव आहे. या दळभद्री सरकारला सांगू इच्छितो, निवडणुकीच्या पहिले सोयाबीन निघणार आहे. जर सरकारने भाव दिला नाही तर तुम्हाला सांगतो, शेतकरी तुम्हाला भाव दाखवतील.
गुजरातमधून औरंगजेबाचे कितीही चेले चपाटे आले तरी त्यांना महाराष्ट्रात शिवसेनेला संपवता येणार नाही अशी टीका संजय राऊतांनी केलेली आहे. ठाकरेंचं नेतृत्व संपवता येणार नाही, हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे आणि इथे फक्त छत्रपती शिवाजी महाराज यांचा फॅन क्लबच चालतो असे यावेळी ते म्हणालेले आहेत. आपण पाहूयात.
गुजरातमधून औरंगजेबाचे कितीही चेले चपाटे आले गुजरातमधून तरी त्यांना महाराष्ट्रात शिवसेनेला खतम करता येणार नाही, ठाकरेंचं नेतृत्व संपवता येणार नाही. हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे आणि इथे फक्त छत्रपती शिवाजी फॅन्स क्लबच चालतो.
देवेंद्र फडणवीसांना नेतृत्व करण्याची चांगली संधी प्राप्त झाली होती, मात्र कपट कारस्थानाचं दळभद्री राजकारण त्यांनी केलं. राज्याची बहुतांश जनता देवेंद्र फडणवीस यांना खलनायक मानते, याला जबाबदार ते स्वतः आहेत असा घणाघात खासदार संजय राऊतांनी केलेला आहे. आपण पाहूयात ते नेमकं काय म्हणालेत.
देवेंद्र फडणवीस यांच्याविषयी इतकंच सांगेन, त्यांनी सत्तेचा गैरवापर केला, आपल्या विरोधकांना बदनाम करण्यासाठी, खतम करण्यासाठी तुरुंगात टाकून राज्य करण्यासाठी त्यांनी गृह खात्याचा गैरवापर केला. त्यांच्या अवतीभोवती असे लोक आहेत, भ्रष्ट, कलंकित, व्यभिचारी. चांगला गृहमंत्री असता तर त्यांनी 5 मिनिटात अर्ध मंत्रिमंडळ तुरुंगात टाकलं असतं. इतके भ्रष्ट लोक त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये आहेत, पण त्यांच्या सोबतीनं ते राज्य करतायत. हे महाराष्ट्राला, महाराष्ट्राच्या संस्कृतीला शोभणारं नाही.
शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख तथा माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंचे सांगलीत मुख्यमंत्री म्हणून पोस्टर झळकलेले आहेत. उद्धव ठाकरेंच्या वाढदिवसानिमित्ताने शुभेच्छांसाठी लावण्यात आलेल्या डिजिटल फलकांवर मुख्यमंत्री म्हणून उद्धव ठाकरे यांचा उल्लेख करत शुभेच्छा देण्यात आलेल्या आहेत. शिवसेना ठाकरे गटाचे नेते डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार पाटील यांनी सांगली शहरासह जिल्हाभर अशा पद्धतीने शुभेच्छा देणारे डिजिटल फलक लावलेले आहेत. त्यामुळे उद्धव ठाकरेंच्या मुख्यमंत्री असा उल्लेख असलेल्या डिजिटल फलकांमुळे राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा रंगलेली आहे.
आणि त्या आपल्या भावना लोक अशा पद्धतीने व्यक्त करत असतात. त्याच्याविषयी कोणाला दुःख वाटण्याचं कारण नाही. काही पक्षामध्ये तर 3-3 नेत्यांचे बॅनर्स लागतात भावी मुख्यमंत्री म्हणून, काही ठिकाणी 4-4 नेत्यांचे लागतात. आता ती काय महायुती म्हणतात, त्यात 7 लोक मुख्यमंत्री पदाचे उमेदवार आहेत. माननीय उद्धव ठाकरे यांनी या राज्याचे मुख्यमंत्री म्हणून जे नेतृत्व केलं संकट काळात, राज्य आणि देश संकटात असताना त्यांनी ज्या पद्धतीने राज्य चालवलं आणि राज्याचं जीविताचं संरक्षण केलं ते लोक विसरलेले नाही.
गेल्या महिन्याभरापासून इंदापूरचं राजकारण भाजपचे ज्येष्ठ नेते माजी मंत्री हर्षवर्धन पाटलांभोवती फिरताना दिसत आहे. आता तर हर्षवर्धन पाटलांच्या कार्यकर्त्यांनी महायुतीतून वेगळी चूल मांडलेली आहे. 1 ऑगस्टला हर्षवर्धन पाटलांच्या बावडा गावात इंदापूर तालुका विकास आघाडीची पहिली शाखा उघडली जाणार आहे. अजित पवार महायुतीत सहभागी झाल्यापासून भाजपसोबत राहणं हर्षवर्धन पाटलांच्या कार्यकर्त्यांना आता धोक्याचं वाटू लागलंय. त्यांच्याशीच या संदर्भात संवाद साधलेला आहे आमचे प्रतिनिधी देविदास राखुंडे यांनी, आपण पाहूयात.
भाजपचे ज्येष्ठ नेते माजी सहकार मंत्री हर्षवर्धन पाटील यांच्या कार्यकर्त्यांनी वेगळी चूल मांडायला सुरुवात केलेली आहे. कारण हर्षवर्धन पाटील यांच्या बावडा गावामध्ये 1 ऑगस्ट रोजी इंदापूर तालुका विकास आघाडीची पहिली शाखा जी आहे ती खोलली जाणार आहे. 2004, 1999 या दोन्ही विधानसभेच्या निवडणुका ज्या आहेत त्या हर्षवर्धन पाटील यांनी इंदापूर तालुका विकास आघाडीच्या माध्यमातून लढल्या होत्या आणि जिंकल्या होत्या. गेल्या महिनाभरापासून पाहतोय की हर्षवर्धन पाटील यांच्यासोबतच इंदापूरचं राजकारण जे आहे ते फिरताना दिसतंय. सध्या बावडा गावात आपण आहोत आणि बावडा गावाची जी पहिली शाखा खोलली जाणार आहे इंदापूर तालुका विकास आघाडीचे, त्याचे अध्यक्ष आपल्याबरोबर आहेत. सध्या तुम्ही भाजपबरोबर आहात, तुमचे नेते भाजपमध्ये आहात, तरी देखील अपक्षाचा नारा कशासाठी?
अपक्षाचा नारा कशासाठी? का तर 1995 साली आम्ही अपक्ष हे भाजपमधनं अपक्ष उभा राहिलो होतो ना, विकास आघाडीतून उभा राहिलो होतो. आता बी आम्ही जनतेशी संपर्क साधला तर लोक म्हणले की आपण आता विकास आघाडीच काढायची आणि भाऊंना आता आपलंच ऐकावं लागेल, जनतेचंच ऐकावं लागेल, म्हणून विकास आघाडीतनंच भाऊंना उभा करायचं, म्हणून 100 विकास आघाडी काढण्याचं आमचं ध्येय ठरवलेलं आहे.
काय उद्या होणारी इंदापूर विधानसभेची निवडणूक जी आहे ती भाजपमधून सोयीस्कर वाटत नाही, सेफ वाटत नाही, म्हणून इंदापूर तालुका विकास आघाडी बाहेर निघाली.
1995 साली आम्हाला तिकीट नाकारलं होतं. त्यावेळेस 2 तासात 15 ते 20 हजार लोक इंदापूरला मानेदादाच्या बंगल्यापाशी येऊन आम्ही आमच्या साहेबांना घेरलं होतं आणि त्यावेळेस आमच्याबरोबर तुम्हाला यावं लागेल असं त्यांना आग्रह केला काय, आणि त्याच्यामुळे आम्ही 95ला साहेबाला उभा केला आणि निवडून आणलं. आणि तीच परिस्थिती आज आहे. 35 वर्ष साहेबाचं आम्ही ऐकलं, एक शब्दही बोललो नाही, पण आज साहेबांनी आमचं ऐकावं लागेल आणि आमच्या बरोबर यावं लागेल. आम्हाला विकास आघाडीत उभा करायचं, विकास आघाडीच पाहिजे, आम्हाला दुसरं काय नाही पाहिजे. तुमच्या राजकीय साठमारीत तुमचा बळी जातोय ही आमची भावना झाली. आम्हाला त्याच्यापेक्षा आम्हाला दुसरं काय कळत नाही. आमच्या बरोबर यावं लागेल. तुमचं ऐकलं इतके दिवस, आता आमचं ऐका.
काय नेमकं पुढे धोका आहे असं म्हटलं जातं, धोका वाटतोय का उद्याच्या तिकीट वाटपामध्ये म्हणून हे सर्व?
आमचा यांच्यावरती विश्वास नाही. आजपर्यंत यांनी आम्हाला धोका दिला, ह्यावेळेस पण धोकाच देणार. कारण का ते गेल्या वेळेस लासुरण्याला अजितदादा म्हणले होते काय वाटेल ते झालं तर चालेल, पण इंदापूरची जागा सोडणार नाही. नाही यावेळेस बी सोडणार. त्यामुळे आम्हाला ती जागा सोडू नाही तर नाही सोडू. आम्ही ठरवलं विकास आघाडीतूनच लढायचं. आणि ज्याप्रमाणे ज्यावेळेस मला 1995ला भाऊ उभा राहिले होते त्यावेळेस मी पहिल्यांदा मतदान आलं होतं. त्यावेळेसपासून मतदान भाऊंना करतोय, पण ते 2-3 वेळा धोका दिला. त्यावेळेस ते धोक्याची वाट बघायची काय कारणच नाही. या पवारांवर काय आमचा विश्वास नाही. आम्ही लढणार नाही. विकास आघाडीच्या भाऊंच्या वाढदिवसाला आम्ही 100पेक्षा जास्त शाखा काढून प्रत्येक गावोगावी वाड्या वस्त्यावर शाखा काढून आम्ही भाऊंना, भाऊ जरी नाही म्हणले तर आम्ही भाऊंना घेरून ज्यावेळेस 95ला झालं ती परिस्थिती आज निर्माण झाली. लोक ऐकायला तयार नाहीत आणि यावेळेस भाऊंना कसल्याही परिस्थितीत आमदार करायचं हे जनतेने ठरवलं आहे. हे सर्वसामान्य जनतेचा ठरलेला निर्णय आहे, यात काही बदल होणार नाही. आणि 2024ला नक्की भाऊंचा गुलाल नक्की आहे.
तर आपण पाहिलं की पाठीमागे देखील हर्षवर्धन पाटील यांच्या कन्या अंकिता पाटील यांनी थेट अजित पवार यांना ललकारलं होतं. आमच्या पाठीमध्ये ह्यांनी 4 वेळा खंजीर खुपसलेला आहे. तीच भावना या कार्यकर्त्यांची आहे. अजित पवारांवरती आमचा बिलकुल विश्वास राहिलेला नाही आहे. 2019ला जे झालं तेच 2024ला होईल आणि त्यामुळंच आता विश्वास राहिला नसल्यामुळं आम्ही आमची वेगळी चूल मांडण्याचा निर्णय या कार्यकर्त्यांनी घेतला आहे. त्यामुळं उद्या महायुतीमध्ये इंदापूरच्या जागेवरून निश्चित फूट पडणार आणि हर्षवर्धन पाटील हे अपक्ष लढतील असं चित्र आता सध्या पाहायला मिळतंय. देवराखोंड, NDTV Marathi, Bawda, Indapur.
आरक्षण मिळवणं हे माझं ध्येय असल्याचं वक्तव्य जरांगेंनी केलेलं आहे. सर्वच राजकारणी दिशाभूल करतायत, आमचा आरक्षणात त्यांचा खुर्चीत जीव असल्याचं विधान जरांगेंनी केलेलं आहे. आरक्षण न दिल्यास त्यांना पाडू असं देखील वक्तव्य मनोज जरांगेंनी यावेळी केलेलं आहे.
तुम्ही पार डोंगरावर दगडावर बसावं एका एका जाऊन आणि सुरू करा मोठ्या मोठ्या आरडून. पण आम्हाला आरक्षण पाहिजे, आमचा मुद्दा हे आहे. काय ही कोलाकोली हो दादा, इतकं येड्यात नाही काढायचं. 40-42 वर्ष झालो, याने त्याला म्हणायचं लाईव्ह करा, त्याने म्हणायचं याला लाईव्ह करा, आणि यांच्या भेटी होत्यात कुठे बी, आणि आरक्षणासाठीच यांचं भेटी होत नाहीत होय. लाईव्ह करा, कसं करा, आम्हाला काहीच प्रॉब्लेम नाही. तुम्ही चार भीतीच्या आत बसा, तुम्ही लाईव्ह करा किंवा तुम्हाला जे काय करायचं ते करा म्हणतो आम्ही. आम्हाला पाहिजे आरक्षण. आणि मग त्याला मी काय करू आता, मी काय सांगू सरकारनं काय करावं काय नाही. इथं फक्त मराठ्यांबद्दलचा विषय, कोणत्या नेत्याला पुन्हा पुन्हा तिथंच येतोय आपण, कोणत्या नेत्याला काय माहिती पाहिजे विरोधातल्या आणि सत्ताधाऱ्यातल्या, तर त्यांनी 11 महिन्यापासून लाईव्ह मीडियाच्या माध्यमातून चर्चा झालेली आहे, व्यासपीठावर ती बघावी आणि त्यातून बघावं. समाजात कोणाला जर वाटत असलं ही गोष्ट माहित नाही तर ती पण लाईव्ह आहे, त्यामुळे गैरसमज असायचं काही कारण नाही. हा, कोणाला जर वाटत असलं की हिच्यात दुरुस्ती करू,
100 पिढ्या आल्या तरी फडणवीसांना संपवू शकत नाहीत, आमदार दरेकरांचं जरांगेंना चोख प्रत्युत्तर. राज्यातील सर्व समाज फडणवीसांच्या पाठीशी, दरेकरांच्या निशाण्यावर मनोज जरांगे असल्याचं आपण पाहू शकतोय. आमदार दरेकरांनी जरांगेंना चोख प्रत्युत्तर दिलेलं आहे. राज्यातील सर्व समाज फडणवीसांच्या पाठीशी असल्याचं दरेकरांनी सांगितलेलं आहे.
समाजातला उपेक्षित, वंचित, दलित, पददलित या साऱ्या समाजाची चिंता आपण देवेंद्रजी करत आहात, म्हणून तुमच्या मागे सारे समाज उभे आहेत आणि मराठा समाज पण देवेंद्रजी आपल्या मागे उभा आहे. त्यालाही महाराष्ट्रात माहित आहे आपण समाजाला काय त्या ठिकाणी दिलेलं आहे. आणि त्याच्यामुळे काही लोक देवेंद्रजींना संपवण्याची भाषा करतात. अरे हे प्रेम कोणाच्या नशिबात आहे का? महाराष्ट्रातील जनतेचं देवेंद्रजींवर प्रेम आहे. 100 पिढ्या खाली आल्या तरी देवेंद्रजींना संपू या ठिकाणी कोण शकत.
त्याचं खरं आहे ना, त्याला काय काय मला त्यांच्यावर बोलायचंच नाही आता सध्या. आमचं ध्येय आता आरक्षण मिळवणे किंवा पाडापाडी करणे. त्यावेळेस त्यांना कळण हे अवघड असतं. मग एक तर बरं का, हे त्यांच्या आजूबाजूचे आहेत ना, हे त्यांना एक नीट समजून सांगत नाही, कारण त्यांच्या मागं काम बी असू शकतं, त्यामुळे बघायला मिळत नसतं. एकाचं दोन तिसरं बी सांगत असतं. आम्ही विरोधक नाही मानला, आम्ही हजार बारे सांगितलं तुम्ही आमचं आरक्षण द्या, हे मराठे तुम्हाला डोक्यावर घेऊन नसते.
महायुतीतील नेत्यांच्या आज दिल्लीत मॅरेथॉन बैठका. शिंदे फडणवीस पवारांची शहांसोबत बैठक होणार आहे. आगामी विधानसभा निवडणुकीबाबतही रणनीती ठरणार असल्याची शक्यता वर्तवण्यात येते. जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरणार असल्याची माहिती मिळतेय. महायुतीच्या तिन्ही नेत्यांची वेगळी बैठक पार पडणार आहे. आगामी विधानसभा निवडणुकीत जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरणार असल्याची माहिती मिळालेली आहे.
महायुतीत नेमकं चाललंय तरी काय असा सवाल उपस्थित केला जातोय. विधानसभेसाठी भाजपचा स्वबळाचा नारा. भाजपने विधानसभेला 288 जागा लढवाव्यात. खासदार राणेंच्या वक्तव्यावर शिंदे गटाने नाराजी व्यक्त केलेली आहे. भाजपने विधानसभेला 288 जागा लढवाव्यात असं वक्तव्य नारायण राणेंनी पत्रकार परिषदेत केलेलं आहे.
मला तर वाटतं BJPने 288 लढवावे. माझं उत्तर मी दिलं की नाही.
नारायण राणे साहेब हे ज्येष्ठ नेते आहेत, त्यांनी त्यांचं मत मांडलेलं आहे. हे भारतीय जनता पार्टी पक्षाचं मत नाही आहे, हे मत माननीय नड्डा साहेबांचं नाही आहे, माननीय अमित शाह साहेबांचं नाही आहे, माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांचं नाही आहे. हे 288 जागा लढल्या पाहिजेत. महायुती आहे, महायुतीमध्ये जर भाजपच जर 288 जागा लढणार तर महायुती कसली कशाला असणार आहे? त्यामुळे त्यांनी त्यांचं मत मांडलंय, त्यामुळे त्यावरती भाष्य करणं मला उचित वाटत नाहीये.
महाराष्ट्र विधानसभा निवडणूक काही महिन्यांवर येऊन ठेपल्यामुळे सर्वच राजकीय पक्षांच्या गोटात हालचालींना वेग आलेला आहे. लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात सर्वात मोठा पक्ष ठरलेल्या काँग्रेसनेही विधानसभा निवडणुकीची तयारी सुरू केली असून महाविकास आघाडीतील घटक पक्षांसोबत जागा वाटप व्यवस्थित व्हावं यासाठी पक्षाच्या 10 नेत्यांची टीम तयार करण्यात आलेली आहे. या टीममध्ये कोणकोणते सदस्य असतील याबाबतची माहिती काँग्रेसचे महासचिव के.सी. वेणुगोपाल यांनी एका परिपत्रकाद्वारे दिलेली आहे. विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीच्या जागा वाटपाच्या चर्चेसाठी काँग्रेसने नेमलेल्या समितीमध्ये महाराष्ट्र प्रदेश congress कमिटीचे 7 तर मुंबई विभागीय congress कमिटीचे 3 अशा 10 नेत्यांचा समावेश आहे. काँग्रेसच्या समितीतले हे सदस्य आहेत नाना पटोले, बाळासाहेब थोरात आणि विजय वडेट्टीवारांचा देखील यात समावेश करण्यात आलेला आहे. यासोबतच पृथ्वीराज चव्हाण, डॉक्टर नितीन राऊत, नसीम खान हे देखील या काँग्रेसच्या समितीतले सदस्य आहेत. सतेज पाटील आणि वर्षा गायकवाड देखील समितीचे सदस्य म्हणून निवडले गेलेले आहेत. यासहच भाई जगताप आणि अस्लम शेख देखील या समितीत असतील. शिवसेना आमदार अपात्रता प्रकरण सुनावणी पुढे ढकलण्यात आलेली आहे. पुढील सुनावणी आता थेट 3 सप्टेंबर रोजी होणार आहे. यापूर्वी ही सुनावणी 30 जुलै रोजी होणार होती. विधानसभा निवडणुकीपूर्वी तरी निर्णय होणार का याकडे आता सगळ्यांचंच लक्ष लागलेलं आहे. 30 जुलैला होणारी सुनावणी आता 3 सप्टेंबरला होणार असल्याची माहिती मिळालेली आहे. आणि या बातम्यांसहच तुर्तास बुलेटिनमध्ये घेतोय एक छोटासा ब्रेक. ब्रेक नंतर आम्ही लगेचच परततोय. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त NDTV Marathi.
हे आहे NDTV आणि आपण पाहत आहात NDTV Marathi.
प्रत्येक काळात गरज असते एका नव्या आवाजाची, सोबत नवा दृष्टिकोन, तसंच नव्या विचारांची. असा आवाज जो मोठमोठ्या मुद्द्यांमध्ये हरवणार नाही आणि मातीतले मुद्दे मांडायला कधीही विसरणार नाही. पत्रकारितेतील हाच नवीन आवाज घेऊन येत आहोत तुमच्यासाठी आम्ही NDTV Marathi. आमचा हा आवाज आरडाओरड करणारा नसेल, तर तिखट प्रश्नांनी घशाला कोरड पाडणारा असेल. हा आवाज तेच सांगेल जे प्रत्यक्षात घडलंय आणि महाराष्ट्राच्या मनात नक्की काय काय दडलंय. या आवाजात निडरपणा आहे, सह्याद्रीचा कणा आहे, मराठी बाणा आहे. पूर्ण पडताळल्यानंतरच सत्य सांगेल हा आवाज आणि केवळ आजचाच नाही तर भविष्याचाही वेध घेईल हा आवाज. नव्या महाराष्ट्राचा नवा आवाज, NDTV Marathi.
दैवत मराठी,
दुर्गात मराठी,
गर्वात मराठी, सर्वात मराठी, प्रयोग मराठी,
उद्योग मराठी,
हृदयात मराठी, NDTV Marathi.
महाराष्ट्राचं नव्या दमाचं चॅनल NDTV Marathi.